पुण्यामधील Rave Party प्रकरणामध्ये खडसेंचे जावई Pranjal Khewalkar यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. खेवलकरांसहित 7 जणांची पोलीस कोठडी आज संपणार आहे आणि या 7ही जणांना आज Pune कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. या प्रकरणामध्ये 7ही जणांची कोठडी वाढवून घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न असेल. आताची महत्त्वाची बातमी, पुण्याच्या खराडीमध्ये Rave Party झालेली होती आणि या प्रकरणामध्ये खडसेंचे जावई Pranjal Khewalkar यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे, कारण खेवलकरांसह 7 जणांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. या 7ही जणांना Pune कोर्टामध्ये आज हजर केलं जाणार आहे. तर पुण्यातील Rave Party प्रकरणी एकनाथ खडसे पत्रकार परिषद घेणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, खडसेंचे जावई खेवलकर रेव्ह पार्टीमुळे अडचणीमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ खडसे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर पुण्यातील Rave Party प्रकरणामध्ये खेवलकर यांच्यासहित 7 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. आज त्यांना कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाणार आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे पत्रकार परिषद घेणार आहेत. खडसेंचे जावई आहेत खेवलकर, त्यामुळे या पत्रकार परिषदेमधून एकनाथ खडसे काय बोलणार याकडे लक्ष लागले आहे.
Zee 24 Taas.